नमस्कार, मी प्रतीक्षा भोसले, टीव्ही वन मराठीमध्ये आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत. चला तर मग पाहूया आजचे वृत्त.
कुपवाड जि.सांगली येथे मिरज अप्पर तहसीलदार डॉक्टर अर्चना पाटील यांनी मंडल स्तरावर मेळावा घेऊन अनेक कामे लावली मार्गी. यावेळी तहसीलदार डॉक्टर अर्चना पाटील, नायब तहसीलदार उमेश कोळी, मंडल अधिकारी श्रीकांत घुली हे उपस्थित होते. यावेळी कुपवाडमधील एकशे अडुसष्ट प्रस्तावापैकी एकशे अठ्ठेचाळीस प्रकरणाचा पहिल्याच दिवशी निकाली करण्यात यश आले. त्यापैकी कुपवाड बामणोली येथील राहिलेल्या प्रकरणाचे येत्या चार दिवसात तेही पूर्ण करण्यात येतील, अशी माहिती पाटील यांनी दिली. या कामासाठी कीर्तिकुमार घस जी, जी पी गायकवाड, किरण कवाळे, श्रीपती पाटील, वैशाली वाले, कविता दाभाडे, शिवाजी साखरे, संगीता पाटील या तलाठी कर्मचाऱ्यांनी भाग घेतला होता. यावेळी अप्पर तहसीलदार अर्चना पाटील या काय म्हणाल्या आपण पाहूया.
हो साहेब, जे नंबराने घेतले ते प्रत्येक वेळा तिथं पुढे येणार, प्रत्येक वेळा हे करणार, ते राहते, तेच राहायला आले.
एक एक जो नंबरचा आहे तो चालू आहे.
तेच म्हणाले.
सातबारा, एक मिनिट, सातबारा जो येतो ना आतमध्ये.
साहेब, तुम्हाला मागे येऊन डिस्टर्ब करायला सारखं कामात आवरा ना. तुम्हाला येऊन सारखं तिथे डिस्टर्ब करा, तिकडे वर बसा सर. तुम्ही कामच आवरा ना. साहेबांना वरच बसवा तिथं, मागे येऊन डिस्टर्बच करायला सारखं.
आज कुपवाड येथील मंडळ स्तरावर आपण कॅम्पचे नियोजन केले आहे. कुपवाड गावातील तसेच कुपवाड, बामणोली आणि वानलेसवाडी या गावांमधील जे काही नोंदींसंबंधीचे अर्ज आहेत ते प्रलंबित राहिलेले आहेत त्यांचे किंवा दुरुस्तीसंबंधीचे अर्ज आहेत त्यांच्या आज इथं आपण अर्ज स्वीकारणार आहोत. इथे आपण आजच्या आज त्यांची निर्गती करण्यासाठी तलाठ्यांना थांबवलेलं आहे. तसेच त्यांच्या मदतीला ॲडिशनल स्टाफ दिलेला आहे. मी स्वतः आणि नायब तहसीलदार इथे उपस्थित आहे. आज आजच्या कॅम्पमध्ये अर्ज स्वीकारून त्यांचा तातडीने निपटारा करण्याबाबतचे आमचे नियोजन आहे. तरी माझे सर्व नागरिकांना येथील आवाहन आहे की त्यांनी या शासकीय मेळाव्याचा लाभ करून घ्यावा आणि त्यांच्या ज्या तक्रारी आहेत त्यांचे निवारण करून घ्यावे.
किती दिवस आहे?
आज एक दिवस.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.